शर्यतीचा आहे.
मी बी द्या मागे फक्त, मला गाडी उतरवायची म्हणून. बोला मग चटकन.
चटक्यानेच बोललो ना आम्ही, काही हे नाही बोललो.
जाऊ दे, तुमच्यासाठी घेता का 51,000 रुपयाला?
नाही रे.
62,000ला मागणी झालेली आहे. चित्र्या आणि हरण्या. याला काय म्हणता? हाय हरण्या आणि तो आहे चित्र्या. बघा क्वालिटी बघा, बाशिंग बघा, वासरांचा रुबाब बघा. है.
दाताला साय ना फक्त?
दाताला साय. कोणाला लागला स्क्रीन शॉट पाठवा, फोनवर व्यवहार करू आपण.
फोनवरती व्यवहार.
हा, फोन न करता स्क्रीन शॉट पाठवा. शेट, हे वासरू घ्यायचंय, स्क्रीन शॉट पाठवा फक्त. असा फोटो गेला पाहिजे त्याचा. हा.
सेवा धोरणा पुढं.
हा ना थोडा.
एक नंबर क्वालिटी.
बघा मित्रांनो क्वालिटी.
सांगायला चालू आहे. स्पेशल शर्यतीचा आहे. साहेब शेठ, नमस्कार.
नमस्कार भूषण दादा.
शर्यतीचा आहे का?
शर्यतीचा आहे, स्पेशल शर्यतीचा आहे.
हा.
सोन्या नाव आहे बैलाचा, दोघी खांदी हाकलून देऊ आतून बाहेरून, फुल रेसिंगचा आहे.
सोन्या. फुल रेसिंगचा आहे.
हो, कितीक मैदाना गट सीमी काय.
आपण एकदा सांगितले, एक 15 सांगितले तर एकदा बरं एक पाच. हे असं ठेपावर बोला. त्या एकात 58 एवढला आत.
62,000.
एकदम भारी मागणी आहे. सुरुवात चांगली आहे, भारी मागणी आहे.
चांगली सुरुवात.
62,000 म्हणजे 62.
62,000, 62,000 बघू.
किती? 62,000ला मागणी झालेली आहे.
हा.
चित्र्या आणि हरण्या.
चित्रे आणि हरण्या.
याला काय म्हणता? हाय हरण्या
चित्रे आणि हरण्या.
हा.
आणि तो आहे चित्र्या. बघा क्वालिटी बघा, बाशिंग बघा, वासरांचा रुबाब बघा.
हा.
है. आणि मागणारे पण बघा, टोपीवाले,
हा.
टोपीवाले शेतकरी आहे बागलांचे.
हा.
मालेगावले कोणतं गाव तुमचं नेमकं?
पिंपळगाव दाभाडी.
दाभाडी पिंपळगावचे.
पवार पवार
दाभाडी.
बरोबर बरोबर, एकदम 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 काय हरकत नाही.
कंपनी जरा. भरत पवार आते जोडीला घ्या तुम्हाला पैसे.
बरोबर बरोबर. दादा, असं आहे का?
कसा बांधभाऊ शकत नाही आम्ही. मग तुम्ही काहीतरी ठेपावर सांगा मग आम्ही पण देव असे नका चावू थोडं मान मजार चावळ
काहीतरी ठेपावर बोला म्हणजे व्यवहार व्हायला पाहिजे. बरं एक पाच नाही, 1,01,000. तुम्ही तर बोला मला सब्जी घेवाना ते बोला ना हो.
सांग दादा. दादा बोल.
2.25 लाख थोडी सांगा तुमले.
65,000 चला.
अरे तुम्ही भलताच बारीक बोली ना आता हो. बरं मजार 2,000 कमी.
98.
2,000 वाढाई घ्या.
बरं, 95.
दादा, 71 व्यवहार करा.
मागू द्या, मागू द्या, कमी मागणारच घेतो.
अरे 65 करा घ्या.
सदुसष्ट होई घ्या तुम्हाला.
<laughs> सदुसष्ट घ्यात ना.
त्यांचं म्हणणं आहे 70 71 पुरे करा. माझं म्हणणं आहे 90 करा.
70 71.
90 करा.
ते म्हणता मधी बोला, मधी बोला. 90,000 सांगितले फायनल.
90,000.
हा, त्यांनी 70 71 केलेले भूषण दादांनी.
हा हा.
भूषण दादाने.
हा, आणि व्यवहार होणार आहे. सर्वांना कळून चुकलेलं व्यवहार कुठे होता आता, कारण की व्यवहाराची गतीच तशी असते माझी.
बरोबर.
हा, कुठल्याही कस्टमरला वापस
नाही.
वापस नाही.
नाही. आणि किती कमी मागू द्या, कमी मागणारच घेतो. भूषण दादा पवार.
फोन चालू शे.
तुमचं नाव काय दादा?
विजय पवार.
या विजय पवार.
विजय पवार.
काय?
त्यांनी 71,000 केले आणि आपण फायनल सांगितलेले 90, म्हणजे 20-19 हजारचा फरक आहे.
71,000. 90,000. हा.
थोडं जवळ त्यांनी यावं, थोडं आपण येणार, व्यवहार होणार आहे. गिरेकाला वापस नाही, औषध
वापस नाही. नाही.
नाही.
आपल्या नावावर आल्यावर.
वापस नाही.
नाही.
कोणते वासर मागताय? हे वासर मागताय चित्र्या हरण्या.
हे दोन्ही. चित्रे आणि हरण.
चित्रा आणि हरण्या.
हा, बरं, असं नाही, गाड्या वगैरे चालू आहे वासर.
या हो इकडे आओ.
गाड्या वखराला चालू आहे.
हा, चालू. झुपणीचे वासर आहे, झुपणीचे.
जे का.
आज घरी जाऊन शेती कामाला टेन्शन नाही.
2 मिनिटं चला
हा,
नाही ना मग.
व्यवहार एकदम जवळ आहे आणि नाहीला औषध नाही मग.
हा. नाही, बरोबर.
हा,
पूर्वी घ्या.
बरं, ठीक आहे.
12 सात तवडा राहते.
90ले.
नाही हो.
दादा, 90 85 करू नका.
नाही नाही नाही.
बरं, कवडाले
आपले घेणार शे तुमले फोन लाय मी तेवढा करता की डायरेक्ट थाप मारेल मग.
दादा, माने बी 100 वापस धाडत नाही हा. माझ्या नावावर आल्यावर वापस नाही.
त्यामुळे डायरेक्ट बोलवतो.
डायरेक्ट उन्हात ना वापस धाडसो का तुमले?
हा,
आमंत्रण द्यायचे ना,
तुम्ही तापच मार द्या आता.
ज्यांना आमंत्रण दिलं त्यांना जीव घालणार 100%. त्यांनी 71 केले, आपले 90, 19,000चा फरक आहे अजून.
द्या मार तेवढा.
19,000 बरं.
हा, या पुढे या.
नाही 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 होणार.
लईला औषध नाही सर.
शे तुम्हाला पावशे मारा तुम्ही ताप.
बैल दिसू द्या, बैल आडवे धरा जरा.
बैल एकांना जरा पाव द्यायचे लावाय घ्या.
बैल बैल
नाही नाही.
अहो मला तरी भेटणार असतील का 71 लेवाले?
एक नजर मारी.
तुम्ही सांगता मारा थाप मारा, मला भेटणार असतील का? अरे 10 वरीसला धडा येत नाही हा, मला भेटणार असतील का?
अरे शेठ, लाईन लावणी पडी महिनाभर त्याच नाही अजून.
काय लाईन लावणी गरज नाही, या वाजता चालू शेत. हा,
आता चालू शेत ना, बंद शेत त्या. देवा देवा मला फक्त.
90, 89.
काहीच करणार का तेवढा.
बर, कवडाला घेतास?
थेट 75 ल्यावर करा, जाऊ द्या तिकडे.
ठीक आहे, मागू द्या, मागू द्या.
बोल ना, थोडे देत नाही भेटतो.
आता ते एक अकराला आत किती ना दोन दिनात का तुम्ही? त्या बी 80ले मागे पहिले. मागू द्या, कितला बी कमी मागा. त्या का दोन्ही बैल देखात का तुम्ही त्या?
नाही पाय नाही.
त्या मागे मागा देखा टोप.
म्हणजे पटलं तर द्या ना नका द्या, हो, पुन्हा या. काहीच बोला नाही तुम्ही.
हा,
85 80 भेटत नाहीत आणि त्याचे 71 भेटत नाही. या पण त्या लाख रुपयाला 2 लाखला जाऊ द्या त्या.
अरे लाख रुपयाला लिहावं लागतात नामपूर मा.
आज नाही येत.
माझं असं आहे, आपल्या नावावर आल्यावर गिरेक वापस नाही.
तेचले लाईन लावणंच आहे, लाईन लावणंच आहे तेचले.
का बरं आटे होऊनच मग डायरेक्ट
टाका टाकाला बचाल कल्याण लावायला.
हा, ते काय काय आहे ना, पण आज कच्चा शेत.
लावून नाही आमले.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही.
त्यातले पिकड नाही, त्यातले काहीच बोला नाही. 71 बी नाही, तुला 80 बी नाही. या 75 ना ठोकी द्या गोरा, काहीच बोला नाही.
अरे बस सकाळी चौकी दे तुम्ही.
नाही रे बाबा, नाही रे, नाही रे,
ठोकी दी ना.
नाही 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 85,000.
थांब रे.
80 80 शेटी पडावं लागेल तुम्ही. या माणसं मग गिरेक कुठल्यावर आमले टाइम नाही.
ठोकात.
फक्त बघ अजून टाइम गिरेक नाही म्हणून जे. बरं चला राव आता नाही.
85,000.
ए चाल, ते बैल सोड, तुझ्या हातात गेले बैल. सोड दे बैल.
राव राव रे बा, सोड रे, काही बोला नाही.
कुठे घे इकडं, दे इकडं.
धराव उशीर
नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
पकडा, धरा तुम्हाला मला.
विजय पवार. अरे तडे गोरा धरा हो विजय पवार.
प्युअर बट्टा बट्टा निकूब आहे ना.
ते बाकी
बट्टाश आहे का?
अरे बच्चा आहे ना, दूध पिता अजून पाहा
हा ना,
अजून त्याचा मजा.
नाद फोडलेली नाही ना.
दात कस काय पुढे नात नाही डोसेला अजून.
मग नाही नाद फोडलेली नाही. बच्चा तो पाव जीव नातनीत फोडलेले का तुमले कळस ते ना मधलं. मग अजून ते ना वाढतं वय आहे ना, पुढे सरळ हो.
अजून लय नादान, लय नादान बच्चा आहे अजून.
नजर नको देऊ, वरती
अरे तू आज तू चांगलं बोलत रे, चांगलं बोलत, चांगलं.
कितीला मागता समाधान भाऊ? मागताय ते 30ला 25ला.
30-25 ला.
मागू द्या, मागायला काही राग नाही आपल्याला.
25-30 पर्यंत मागताय.
जे कमी मागतात ते घेताना आपले घरसारखे येते. त्यांना पहिला बैल दिला होता आपण एक.
30,000ला मागणी झाली वासराची.
अमोल
नाही ना हो,
नाही नाही, इथून धर ना.
हॅलो,
बोला बोला मग ते ना जवळ या तेवढं.
मी कमी नाही माहित. बैल उतरीत होते ते म्हणलं एक जोड दे आपल्या. म्हणे या बाई, या रेल्वे तिकीट एवढेच 55 पासून तर 70 पर्यंत तेवढे बैल आहे ना 2 मिनिटात.
मला मला माहिती ना हो, आपला आजचा व्यवहार आहे का?
हा नाही, हा आपल्याला ते का पण आपल्याला कोणाचा रुपया
तुम्हाला जी वस्तू आवडली तीच घेता बी.
नाही घ्यायचं, कोणाला रुपया द्यायचा नाही.
नाही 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 नाही, पहिलेपासून नाही तुमचं.
बरं या जवळ या, चला. जवळच आलो नाही आता तू फक्त
जवळ म्हणल्यानंतर कोणते आता जवळ
आम्ही ताप मारून दिला असती.
नाही ना, मारावंच लागेल तुला.
आल्यानंतर मग एवढा टाइम लागला असता का?
कर भाऊ.
जसं त्या बैलाचं नाव काढलं ना तसं याचं नाव काढशाल.
बस.
पण मी सांगतो.
मी बी द्या मागे फक्त, मला गाडी उतरवायची मजून.
हा, पण तुला बोलीच्या पारी तुझे पण घ्यायचं आम्हाला त्याच्यामुळे.
बोला मग चटकन.
चटक्यानेच बोललो ना आम्ही, काही हे नाही बोल.
जाऊ दे, तुमच्यासाठी घेता का 51,000 रुपयाला?
नाही रे, समाधान काय तुझी.
काम
बाबा, कुठले आपण?
बरं मी
चांदवड.
चांदवड.
काय नाव?
पहिले बी एक वासरू दिलं तर त्यांना चार दात.
रामभाऊ पोपट जाधव.
रामभाऊ पोपट जाधव.
चार दात का?
कितीला मागितलं आपण?
35.
35 ला मागितलं.
35ला माहित.
तुम्ही?
आपण 55 सांगितले होते, 51 सांगून दिले.
51 सांगून दिलं.
जाऊ दे बुवा, द्यायचं त्यांना आपल्या हाताचे होते.
केला ना आता, मस्त मागितलं. वासरू बारीक आहे ना.
असं आहे का?
हा, नाही वासरू त्याला काही वासरत नाही काही, पण थोडं बारीक आहे.
शेट, आपला संपर्क सांगा ना.
समाधान चौधरी, 7972909217.
बघा मित्रांनो, क्वालिटी. सांगायला 65,000 आहे.
बोला, काढा लोट बीट काढा.
नोट काढायचं काही नाही, पण तू असं म्हणलो कसं काय चालेल?
वस्तू बी ना, मला पाहून थोडी देशाल, मला पाहून थोडी देशाल तुम्ही.
हा, वस्तू तसं नाही, पण मग पण मग अरे तसं नाही ना, गुडघान डोंगर म्हणलो.
वस्तू आहे ना, मला पाहून कोणी देईल का पैसे? मी याचे जर 65 सांगितलं तर लोक असतील ना मला. गुडगण डोंगर नाही ना, सोनं आहे ना,
सोन्याला काय?
लाल चंदन आहे ना प्युअर. मग तुम्हाला कशाला दिलं असतं? गडच गळलं असतं तर भेटलं असतं का 7 आणि 8 लाखाला? आम्ही बी त्याच्यातलेच आहे ना.
कितीला मागता शेट?
65,000 रुपये सांगितले त्यांनी, मागितलं नाही अजून.
मागितले नाही का अजून शेटला?
कुठं गोम भोवरा तिळभर बट्टा दाखवायचा गोऱ्याला एक. शेंगडी पगडी हाता पायात.